आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे विमानतळावरून युरोपियन देशांसाठी थेट विमानसेवा सुरू करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नुकतीच ही घोषणा केली आहे. पुणे विमानतळाच्या धावपट्टी विस्ताराचं काम अधिकृतपणे सुरू झालंय. पुढील 18 महिन्यात पुणेकरांना युरोपसाठी थेट विमानसेवा उपलब्ध होईल, अशी माहिती मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. 7 जुलै 2025 पासून लोणावळा जवळील एकविरा देवी मंदिरात दर्शनासाठी नवीन ड्रेस कोड लागू होणार आहे. आता भाविकांना क्रॉप टॉप, शॉर्ट्स किंवा स्लीवलेस कपड्यांमध्ये प्रवेश दिला जाणार नाहीये. महिला आणि मुलींनी साडी, सलवार कमीज किंवा पूर्ण लांबीचे कुर्ते घालणं आता बंधनकारक असेल, तर पुरुष आणि मुलांनी धोतर, कुर्ता, पायजामा किंवा पूर्ण लांबीचे पॅन्ट आणि शर्ट परिधान करणं आवश्यक असेल. मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं मंदिर प्रशासनाने कळवलंय. पुणे शहरातील 100 वर्षीय यास्मिन शेख या गेली 7 दशकांहून अधिक काळ मराठी व्याकरणाच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. यास्मिन शेख यांनी मराठी शब्दलेखन कोश आणि मराठी लेखन मार्गदर्शिका यांसारख्या महत्त्वाच्या ग्रंथांचं लेखन केलंय. तसेच त्यांनी बालभारतीसाठी कार्यात्मक व्याकरणावर योगदान दिलं असून महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर मराठी व्याकरणाचे नियम तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथील प्रसूती आणि स्त्रीरोग विभागाने 27 ते 29 जून 2025 दरम्यान SIOG-25 Inter Command Continuing Medical Education कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं. या 3 दिवसीय कार्यक्रमात प्रसूतीकालीन आपत्कालीन प्रशिक्षण, सोनोग्राफी आणि लॅप्रोस्कोपिक सिम्युलेशन यांसारख्या विषयांवर कार्यशाळा घेण्यात आल्या. पुणे सोलापूर महामार्गावरील कदमवाक वस्ती येथे इराणचे राष्ट्रीय झेंडे आणि राष्ट्राध्यक्ष अली खामनेंचे पोस्टर लावल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटनांनी कारवाईची मागणी देखील केली होती. तर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत इराणची सामाजिक समजूत काढून आणि सर्व फ्लेक्स देखील हटवलेत. दौंडमध्ये पंढरपूरकडे जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. आरोपींनी वारकऱ्यांना देखील अडवून कोयत्याच्या धाकावर त्यांना लुटलंय. तर या घटनेने दौंड हादरलं असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
रिअल इस्टेट फसवणूक प्रकरणात पुणे सत्र न्यायालयाने शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक उमेश पिल्ले यांचा अटकपूर्वी जामीन अर्ज फेटाळलाय. भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत दाखल असलेल्या गंभीर आरोपांमुळे अतिरिक्त सत्र न्यायाधीश KP Kshirsagar यांनी हा आदेश दिलाय. तर वानवडी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात फसवणूक, गुन्हेगारी, विश्वासभंग आणि खंडणीचे आरोप असलेल्या 15 कोटींहून अधिक किमतीच्या सदनिकांशी संबंधित तक्रार दाखल आहेत. 29 जून रोजी प्रचंड गर्दीमुळे वन विभागाला अंधारबन वन ट्रेकिंग मार्ग दुपारी लवकरच बंद करावा लागला. सुरक्षिततेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला, कारण अंदाजे 5000 ते 6000 पर्यटक या ठिकाणी जमले होते, ज्यामुळे ट्रेकिंग मार्गाच्या क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाली होती. तर पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे अपघात आणि पर्यावरणाच्या नुकसानीची भीती होती, म्हणूनच हा ट्रेकिंग मार्ग पर्यटकांसाठी आता बंद असेल. पुण्यातील धानोरी आणि लोहगाव येथील रहिवाशांनी भारतमाता रस्त्याच्या दयनीय अवस्थेविरोधात आज पुन्हा एकदा आंदोलन केलंय. रस्त्यांची दुरुस्ती आणि गटार योजनेच्या समस्यांवर तातडीने लक्ष देण्याची त्यांची मागणी आहे, कारण खड्डे आणि खराब गटार या अवस्थेमुळे दैनंदिन जीवन आता कठीण झालंय. धनकवडी येथे निवृत्त पोलीस अधिकारी प्रवीण यशवंत पाटील यांच्यावर काही तरुणांनी प्राणघातक हल्ला केला होता. तर राजीव गांधी वसाहत परिसरातून पत्नीसह दुचाकीवरून जात असताना रस्त्यात उभ्या असलेल्या तरुणांना आणि त्यांच्या दुचाकींना बाजूला करण्याची विनंती केल्याने हा वाद झालाय. या वादातून प्रवीण पाटील यांना रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण करण्यात आली होती. तर या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.